याच्यात केंद्र सरकारचं पूर्णपणे अपयश आहे सातत्याने परीक्षा ही कॅन्सल होते एकदा झाली दोनदा झाली तीनदा झाली पुन्हा एकदा कालच परत तसं झालं म्हणजे इतक्या वारंवार कंप्लेंट्स येऊन माननीय सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेंशन केलं पालक धावपळ करतायत सगळ्या राज्यांमध्ये पॅनिक असं असताना हा केंद्र सरकारचा हलगर्जी आणि कॅज्युअल अप्रोच आणि शिक्षणाच्या बाबतीत या सरकारचं धोरण म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी एवढी मोठी आणली पण त्यांची अंमलबजावणी कुठेच होताना देत नाही मुलांना इतक्या परीक्षा द्याव्या लागत आहेत परीक्षा दिल्यानंतर बोर्डाची परीक्षा द्यायची मग एंट्रन्स एक्झाम द्यायच्या एंट्रन्स एक्झाममध्ये सातत्याने होताना होणारे घोळ पेपर लिकेज म्हणजे तलाट्याच्या परीक्षेपासून डॉक्टरच्या परीक्षेपर्यंत सगळीकडेच प्रशासन फेल होताना आपल्याला दिसतंय हा एस आय टीची मागणी मी गेले दहा दिवस करते याची पारदर्शक इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि उद्या पार्लमेंट सुरू होते पार्लमेंटमध्ये महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही जे तीस खासदार महाराष्ट्राच्या वतीने मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने जो विश्वास आमच्याबरोबर दाखवलेला आहे त्याबद्दल मी महाराष्ट्राच्या जनतेचे मनपूर्वक आभार मानते आणि आम्ही महाविकास आघाडी आणि अलायन्सचे पूर्ण ताकदीने मग नीटचा प्रश्न असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील महिलांवर होणारे वाढते अत्याचार किंवा ट्रॅफिकवर म्हणजे सातत्याने हिट अँड रनच्या ज्या केसेस वाढतच आलेत या सगळे प्रश्न आम्ही वाढणार आहोत जी एस टी पण काउन्सिलची काल मिटिंग झाली त्याच्यात नक्की जी एस टी काउन्सिलमध्ये दुधाचा जी एस टी वाढवला आहे असं वर्तमानपत्रात आलं आहे तर महाराष्ट्र सरकारच्या वतीने जी एस टी काउन्सिलमध्ये कोण हजर होतं आणि महाराष्ट्र सरकारला ह्या ज्या ज्या जी एस टीच्या रेट्स वाढवल्या आहेत हे मान्य आहे का याचं उत्तर महाराष्ट्र सरकारनी पारदर्शकपणे महाराष्ट्राला दिलं पाहिजे मला असं वाटतं की कोणीही रॅश म्हणजे ड्रिंक अँड ड्राईव्ह किंवा कुठल्याही मध्ये पारदर्शकपणे त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे रॅश ड्रायव्हिंग आता पोर्सची जी केस आहे ती पण पूर्णपणे आपल्याला अजून त्याच्यात क्लॅरिटी आलेली नाही आहे ब्लड सॅम्पल ज्या पद्धतीने मिक्सिंग झाले अनेक गोष्टी त्या पोर्सच्या केसमध्ये आणि आज ही कालची घटना तुमच्याच चॅनल्सवर मला सकाळी बघण्या बघायला मिळाली त्यामुळे अतिशय भयानक आणि खूप कॅज्युअल अप्रोच जो गृहमंत्रालयाचा आहे त्याच्यामुळे लोकांचा गृहमंत्रालयावर पोलिसांवर नाही मी महाराष्ट्राच्या पोलिसांच्याबद्दल आनंद विश्वास आणि प्रेमच आहे माझ्या मनात आणि लहानपणापासून त्या वर्दीचा मान सन्मानच करत आम्ही आलो आहे आणि आजही महाराष्ट्राच्या पोलिसांबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे पण जे सरकारमध्ये आज ह्या पोलीस खात्यामध्ये काम करतात जे सरकारी यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे अपयशी झालेली आहे मग ड्रग्ज असू दे हिट अँड रन केस असू दे अनेक महिलांवरचे होणारे अत्याचार असू दे पुण्या मुंबईमध्ये परवा झालेली केस असू दे वर्दीची भीतीच आज राहिली नाही असं अनेक समाजाच्या घटकांमधून दप्ते आवाज आहेत ऐकायला माहिती मुस्लिम समाजाच्या नोंदी सापडल्यात ओबीसी असल्याच्या आणि त्यांनाही ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी नवी मागणी आता मनोज सरंगे यांनी केली आहे मुस्लिम समाजाच्या मागणीचा जोपर्यंत स्वीकार होत नाही किंवा त्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असं ते म्हटलं असं तर आरक्षण हा विषय अतिशय संवेदनशीलपणेच महाराष्ट्र सरकारनी त्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि जे कोणी व्यक्ती ही जर जेव्हा उपोषणाला किंवा आंदोलन करते ते दहा पंधरा दिवस का खेचत राहतं हे सरकार एखादा आपल्या महाराष्ट्रातला व्यक्ती तो नागरिक आहे ह्या राज्याचा प्रत्येक राज्यातल्या मान त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि तातडीने मराठा असू दे धनगर असू दे लिंगायत मुस्लिम भटक्या विमुक्त समाज कुठल्याही समाजाच्या आरक्षणाच्या विषयात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल सरकारने आणावं हे गेले दहा वर्ष मी सातत्याने पार्लमेंटमध्येही बोलते आणि महाराष्ट्र सरकारलाही विनंती करते

मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे तो पन्नास खोके नॉट ओके आणि त्यांनी पन्नास खोकेवाल्यांना वाल्यांना रिजेक्ट केलंय हा डेटा सांगतो महाराष्ट्राचा आरक्षणाचा विषय हा ज्या पद्धतीने सरकारने हाताळला आहे म्हणजे दोनशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत त्यांचे दहा वर्ष केंद्र सरकारमध्ये बाकीच्या राज्यांच्या आरक्षणाची चर्चा पार्लमेंटमध्ये होते मग मा महाराष्ट्राची का नाही होत मी अनेक वेळा अर्जुन मुंडाजी तेव्हा मंत्री होते मी त्यांना अनेक वेळा ऑन रेकॉर्ड काढून बघा मी किती वेळा त्यांना विनंती केली आहे की संपूर्ण देशाचा कश्मीर टू कन्याकुमारी जिथे जिथे आरक्षणाची मागणी आहे ती सगळी बिल मागवा एक कॉम्प्रिहेन्सिव्ह एक नाही दोन नाही चार दिवस चर्चा करू आणि एकदा काय तो न्याय प्रत्येक समाजाच्या मागणीला देऊया ही मागणी पण मग एक कुठलं तरी बिल आणायचं मग ती एक आरक्षण द्यायचं संपलं मग दुसरं आणायचं असं कसं चालेल केंद्र सरकार मध्ये एवढी सत्ता असताना दहा वर्ष त्यांनी आरक्षणाबद्दल काय केलं इलेक्शन आले की आरक्षण देऊ म्हणायचे अहो आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजी म्हणले होते दहा वर्षापूर्वी की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ काय झालं दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे आणि मेजॉरिटी मध्ये आता मेजॉरिटी कमी झाली हा भाग वेगळा

काही लोकसभेनंतर आता विधानसभेची तयारी अर्थातच सगळ्यांकडून केली जाते शरद पवार साहेब उद्या यासाठी बैठका घेत आहेत सातत्याने याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची उद्या मुंबईत काही बैठक आहे का का पवारसाहेब वेगळी काही बैठक येणार नाही मला याची माहिती नाही पण महाविकास आघाडीची ह्या आठवड्यात नक्कीच बैठक होणार आहे आता काही नेते पार्लमेंटला जातील काही मुंबईत असतील त्यामुळे सेशनच्या दरम्यान पुढच्या आठ दहा दिवसात महाविकास आघाडीचे सगळे वरिष्ठ नेते एकत्र बसणार आहेत फक्त तारीख कधी होईल कारण मला वाटतं मंगळवारी काँग्रेसची काहीतरी मिटिंग दिल्लीला लागली त्यामुळे एखादा दिवस पुढे मागे होईल मग मा राज्यसभेचे आमचे सगळे नेते दिल्लीला येतील त्यामुळे पुढच्या आठवड्याभरात हे क्लिअर होईल काही आमदारांची मला माहिती उद्या त्यांची असेंब्ली सुरू होते आणि साहेब मुंबईत आहेत दोन दिवस कारण का राज्यसभा बुधवारी का गुरुवारी सुरू होते लोकसभा उद्या सुरू होते अनेक अशा घटना सगळ्याच पक्षाच्या नेत्यांबद्दल कानावर येत आहेत त्या चॅनल्समधून येत आहेत मला असं वाटतं ह्याची सविस्तर चर्चा ही झाली पाहिजे आणि केंद्र महाराष्ट्र सरकारनी आरक्षण असेल जी एस टीचा हा मोठा अतिशय गंभीर प्रश्न असेल दुधाचा भाव असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील नीटची परीक्षा असतील ह्या बाबतीत सातत्याने जी लाईन महाराष्ट्र सरकारने घेतली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि त्याच्यामुळे आज ही जो जो तुम्ही सगळा हा बघताय महाराष्ट्रामधला विस्कळीतपणा दोनशे आमदार असलेलं हे सरकार आहे ट्रिपल एंजिन खोक्याचं सरकार आहे तरी कुठलाच प्रश्न यांच्याकडून सुटत नाही आणि असतो तर अशा गोष्टींवर काय बोलणार मी स्वतः तंबाखू मुक्त महाराष्ट्र आणि देशात काम करते अशा गोष्टींवर काय बोलणार नो काम आहे salam aleikum Sala, thank you